आहे ना, तुमच्या समोर आहे, बघा, विचारा. हा, बघा, आपण तक्रार आहे का आपल्याकडे?
हा, चेक करतो, चेक करतो.
खेडकर, ते चेक करा आणि शुगर तुमच्याकडे एस पी असेल तर त्यांना मला बोलण्याची वेळ येऊ देऊ नका. तुम्ही लॉ अँड मोशन आणा, तुम्ही पॉवर एक्सरसाइज करा. सामान्य माणसं, भटक्या विमुक्त जमातीचे एवढे जास्त आई बहिणी आमच्या बाहेर थांबलेल्या आहेत. आपण कारवाई करा, अ- अर्जाप्रमाणे कारवाई करा. जे बसत असेल त्याच्यात कारवाई करा. आम्ही आग्रह धरत नाही, परंतु महिला अंधाराच्या वेळेमध्ये तिथे येऊन थांबणं आणि कारवाई न होणं हे दुःखद आहे ना, थोडं वेदनादायी आहे. हा, असं व्हायला नको. पॉवर एक्सरसाइज करा अर्जाप्रमाणे.
चालेल चालेल, घेतो. ठीक आहे, ठीक आहे, okay okay sir.
Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायवसे. आज दुपारी दोन वाजल्यापासून वंजारी समाज आणि सर्व ओबीसी समाज हा बीड शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या याच परिसरामध्ये ही आंदोलन सुरू आहे. त्याचं कारणही तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण काल परभणी येथे झालेल्या जे काही संतोष देशमुख हत्या प्रकरणी निषेध आणि मूक मोर्चा काढला, त्या मूक मोर्चामध्ये प्रामुख्याने पाहिलं गेलं तर हा मूक मोर्चा होता कशासाठी, हाच सर्व राज्याला पडलेला खरा प्रश्न आहे. शासन प्रशासन स्तरावर हे आंदोलन राज्य स्तरावर गाजतंय, मात्र याकडं कुणीही अजून गांभीर्यानं पाहिलेलं नाही. ही परिस्थिती हाताबाहेर न जाण्या अगोदरच शासन प्रशासनानं कुठेतरी दखल घ्यावी आणि जी काही कायदेशीर मागणी केली आहे, मनोज जरांगे पाटील असेल, मन जी काही अंजली दमानिया आहे, यांनी समाजाच्या आणि जातीवर आणि विशेष करून नेत्यावर जे काही टार्गेट केलंय आणि त्यांना बदनाम करण्याचा प्रकार केलाय तो तात्काळ थांबवला पाहिजे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, हीच मागणी आता प्रामुख्याने सर्वांची येते आहे. समाज जेवढा शांत आहे तेवढाच आक्रमक सुद्धा आहे. या आंदोलनाच्या भूमिकेतून नक्कीच पाहिलं गेलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळं पोलीस प्रशासनानं तात्काळ गुन्हा दाखल करावा आणि समाजाला न्याय द्यावा, हीच भावना प्रत्येकाची या ठिकाणी पाहायला मिळते आहे. त्याचाच एक स्पेशल रिपोर्ट.
नाही इथं काय आम्ही काय
थांबा थांबा थांबा. सुरेश धसचं नाव नाही, फक्त जरांगेवर एनसी दाखल झालेली आहे.
एनसी नाही पाहिजे, एफ I R पाहिजे.
फक्त जरांगेवर झालेले आहे, सुरेश धसवर नाही, दमानीवर नाही, कोणावर नाही. मनोज जरांगे नुसतं नाव आहे मनोज जरांगे. बाबाचं नाव कुठे?
त्याला बाप नाही काय?
त्याला बाप नाही. या भारत तसं नाही जमत राव.
ए, तुम्ही गप्पा करणार रे.
अहो मनोज जरांगे लय मोठे होते.
करतोय ह्याचं उत्तर कोण देणार? ओबीसी समाज ऐकून घेतोय, शांत बसतोय, नको वादन करायला म्हणून. मराठा आमचा मोठा भाऊ आहे, आपल्याला नको वादन करायला, एका गुन्हा गोविंदाने राहतोय तर आपण काय याच्यात वादविवाद करायचं म्हणून शांत बसतोय. मग याचं उत्तर द्यायचं कोणी? अहो कालची भाषा जी आहे, परवाची भाषा आहे परभणीमधली, दंडुके मोडूस्तोवर मारित असतो, इकून हे येईल तिकून ते येईल, घरात घुसून मारायचं, समाज असा आहे समाज तसा आहे. अरे बाबांनो, समाज कसा बी असू द्या, आम्ही आपल्या पोटा पाण्याला लागलो, नाही तर मग आम्ही पंधरा चौवेचाळीस एम एस तेवीस पंधरा चौवेचाळीस नावाची जुनी कमांडर काढली, चलो राजस्थान, आणि तिथं आम्ही टाकले बीड ते राजस्थान. पण आम्हाला अगोदर एक करावं लागणार, आमचं सगळं कुटुंब इथं ठेवावं लागेल, तिथं जाऊन आम्हाला अगोदर जमिनी बिमिनी बघावं लागतं, वाळू भेटत का कशा, हम वाळू वाळू से जाएंगे, चटनी भाकर खाएंगे और फिर उधर हम हमारा फिर उधर हम हमारा घर इधर सब बेच के बसाएंगे, फिर हमको उस थोड़ी संधि ये समाज देंगे तो हम उधर जाके बसाएंगे और उधर हम मनोज भैया को भी लेके जाएंगे और राजस्थान में भी हम उनको भांडण करने को लावेंगे. अरे हे दोन चार हे दोन तीन जण असे, एक जण असं चष्मा लावतो, अजय दादा तुमचा वादा, एक म्हणतो त्या धान्याला असा. अरे तुमच्या भा संविधानिक भाषा बोला. ह्या मला एक सांगा, इमानदारीने सांगा, आपण पोट मी एवढा पोटतडकीन बोलतोय, ह्या मी आता त्यांच्या मिमिक्री केली. अहो मला एक इमानदारीने सांगा, ह्या भाषा संविधानिक आहेत का सांगा बरं? सुरेश धसची भाषा संविधानिक आहे का? मनोज जरांगेची भाषा संविधानिक आहे का? अहो जितेंद्र आव्हाडला मनोज जरांगेला ज्या कार्यकर्त्यांनी फोन केलता त्याला माफी ना मागायला लावला, त्या सुरेश धसाच्या विरोधात मी त्या सुरेश धसाला मतदान केलेलं आहे. त्या सुरे एक मिनिट एक मिनिट मला त्या सुरेश धसाच्या विरोधात मी दोन व्हिडिओ केले, मलाही समन्स आले, सगळ्या गोष्टी काय व्हायचे ते झाले, हो द्या, मला त्याचा फरक पडला नाही. मी लय जणांना चॅलेंज दिली, तुम्हाला जेवढ्याला दम म्हणलं मला माफी मागायची, तुम्हाला माफी मागायची ना पुण्यात आपण पुण्यात बघू काय ते. मला काय म्हणायचंय, सगळे ज्याला ते जे म्हणतात ना ते काल गाणं म्हणून बघितलं, मला अटक करावं पुण्यात, आणि मी त्याच्या अगोदर सांगितलं होतं मला भेटावं पुण्यात, अरे मला भेटावं पुण्यात, मला भेटा पुण्यात तुम्ही, इथं लय मोठे प्रकरण आहे. मी गुंडाचे नाव सुद्धा सांगू शकतो, आम माझ्या मतदारसंघातले ज्यांना कोणी पाळले पोस, अरे ह्या बीड मधल्या एका गुंडाचं नाव सुद्धा मी आता घेऊ शकतो. त्याला टिप्पर, त्याला स्कॉर्पिओ देणारे कोण येतं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्या गुंडाला जो कुठे बी कोणत्या बारमध्ये बसला की रिव्हॉल्वरची फायरिंग करत होता, त्याचा शून्य किंमत आहे, त्याला स्कॉर्पिओ ते देणारा कोण होते, त्याला टिप्पर देणारे कोण होते, फुकटचे पोलीस स्टेशनमध्ये लावलेले टिप्पर देणारे कोण होते, हे
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
शर्टिंग केलेली तावरीनी आणि तावरी असं दहा वेळेस असं खेळताना असं हे दाखवतोय, काय रिव्हॉल्वर दाखवतोय. रिव्हॉल्वरचे फोटो माझ्याकडे छप्पन आहे त्याचे. तेच नाही, भोसले नामक व्यक्ती आहे, सुरेश अण्णा धसच्या जवळचा कार्यकर्ता, त्याची रिव्हॉल्वर. अहो अंजनी दमाने काय म्हणते की बा बारा बाराशे बावीस तेवीस चोवीस काय ते रिव्हॉल्वर आहे तिथं बीडमध्ये. आणि त्या कशा पोर पण सगळ्या वंजाऱ्याकडेच आहेत का? बस सगळ्या धनंजय मुंडेच्या काळातच दिल्यात का परवानग्या? लायसन सगळे धनंजय मुंडेच्या काळातच दिले का? सगळे पंकजा मुंडेच्या काळातच दिलेत का? अरे चेक कर ना, माझे कमीत कमी पन्नास ते साठ मराठा मित्र येतं, त्यांच्याकडे रिव्हॉल्वरचे लायसन येतं, पण त्यांचं नाव का निघत नाही? दमानिया बाई दमानी या, पळत येऊ नका. इथं तुम्ही पळत आलात तर तुम्हाला तितकंच पळत, दमानिया बाई तुम्ही जितक्या पळत आलात ना तितक्याच पळत मागं जावं लागणार आहे, निश्चित लक्षात घ्या. कारण की आम्ही संविधान सोडून बोलणार नाहीत, पण संविधानाच्या चौकटीत बसून तुमची चौकशी अशी लावू की तुम्हाला बीड जिल्ह्यातल्या आंबेजोगाई, केज, धारूर, वडवणी, शिरूर, पाटोदा सगळ्या कोर्टात चक्रा मारावं लागत्या. त्याच्यानंतर पुढं आमचे सिंदखेड राजाकडे तर आमचे वंशज म्हणजे जिजाऊच्या जे जिजाऊला सगळे त्यांच्या याच्यासाठी होते ते सगळे सगळे तिथे बी येतं, त्यांनी गुन्हे दाखल केले. तर तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रात पुन्हा प्रत्येक तारखेला जावं लागेल. तुम्ही तारखी तारखी तुमचे केस आधीच पांढरे झालेले तुम्ही काय करतात, पुन्हा तुमचे गुडघ्याच्या वाट्या जात्यान आणि त्याच्यानंतर तुम्हाला एखाद्या तारखेला जाता जातात अटॅक येईन आणि तुम्ही जाता. त्याच्यामुळे तुम्हाला विनंती आहे, दमानी या बाई, तुम्ही फक्त दमानी घ्या. गरम खाल्लं की जीभ भाजते, जीभेला फोड आल्याशिवाय राहत नाही. तर त्याच्यामुळे तुम्हाला विनंती आहे, तर आम्ही तुम्हाला अण्णा हजारेंच्या देव माणसाच्या उपोषणात बघितलं तुम्ही, त्या देव माणसाचं तुम्ही त्या केजरीवालनी काय केलं ते माहिती आहे, पुन्हा केजरीवाल सोबत तुम्ही काय केलं ते माहिती आहे. कृपया तुम्हाला असं पर इथून खालून नतमस्तक होऊन सांगतो, तुम्ही काय डोकं लावू नका आमच्या बाबतीत. आम्ही संयम ठेवलाय, आम्ही सज्जन येतं, आम्ही कोणाला जो देत नाहीत, आम्ही कोणाच्या डोक्यात दगड घालीत नाहीत, आम्हाला कोणाची वैर करायची गरज नाही. आमचा एकच उद्देश आहे, आमच्या आईबापांनी आणि आमच्या बाबांनी आम्हाला शिकवलंय, काय करा, शिका शिका, मार्गाला लागा आणि एकर नाही दहा एकर इका पण मार्गाला लागा, हे आमच्या बाबांनी आम्हाला सांगितलंय. त्याच्यानंतर आमच्या आईबापा सांगितले, आमचे मुंडे साहेबांनी सांगितलं, आम्ही त्या मार्गावर चाललेलो आहे. पण आम्हाला त्याच्या पलीकडचा एक मार्ग आहे, तो महाराणा प्रतापांनी शिकवलेला आहे, तुम्हाला माहित नसेल तर. महाराणा प्रताप काय म्हणतात माहिती आहे का, जेव्हा आपल्या इथं आलं का तिथं मग सगळेच धड काटायचे, मग आम्हाला ती बी महाराणा प्रतापाने शिकवलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला महाराणा प्रतापाचा इतिहास आम्ही राजस्थानातून आल्यापासून थोडं विसरलो. का विसरलो माहिती आहे का? हे आम्ही आता याच्या पलीकडे सांगतो. हे जे म्हणले का, हे कोयता घेऊन सहा महिने जातात, चला माझ्यासोबत तुम्ही ज्या.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. मोबाईल नंबर सत्तर वीस चारशे तीस चारशे एक्केचाळीस.